तापसी पन्नूनं अभिनय केलेला चित्रपट हिट झाल्यानं सर्वत्र तिचं कौतुक करण्यात येत आहे आणि यावेळी शाहरुख खानच्या डंकी चित्रपट हिट श्रेणीत आल्यानं तिनं आनंद व्यक्त केलेला आहे. दरम्यान एका मुलाखतीमध्ये तिनं मनमोकळा संवाद सुद्धा साधला आहे. आलिया आणि तिची सासू नीतू कपूर यांच्यामध्ये सध्या कोल्ड वॉर सुरू असल्याचं सध्या बोललं जात आहे. मात्र त्यामागील कारण गंभीर नसल्याची माहिती एका मुलाखतीत नीतू कपूरनं दिलेली आहे. इम्रान हाशमीनं आलिशान कार खरेदी केलेली आहे. इम्राननं काळ्या रंगाची रोल्स रॉयस ही कार खरेदी केली आहे. या कारची किंमत सुमारे 12 कोटी 25 लाख रुपये आहे. ही कार भारतातील सर्वात महागडी कार आहे. अभिनेत्री कल्की कोचलिननं लग्नाआधीच आई होण्याचा निर्णय घेतला होता. पहिल्या घटस्फोटानंतर कल्कीनं दुसरं लग्न करण्याचा विचार केला नाही, पण ती दुसऱ्या लग्नापूर्वीच आई झाली आहे. कल्की आता इस्रायली चित्रकार गायक हर्षबर्ग सोबत रिलेशनशिपमध्ये आहे. अजय देवगणच्या रेड 2 चित्रपटाच्या चित्रीकरणाला सध्या सुरुवात झालेली आहे. अजय प्रमुख भूमिकेत असलेल्या या सिनेमात आता डॅशिंग मराठमोळा अभिनेता रितेश देशमुखची सुद्धा एंट्री झालेली आहे. रेड 2 मध्ये रितेश खलनायकाची भूमिका साकारणार आहे. 5 जानेवारीला प्रदर्शित झालेल्या पंचक या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि यावेळी सचिन तेंडुलकरनं पंचक चित्रपटाचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. दरम्यान सचिननं माधुरी दीक्षित आणि श्रीराम नेनेंचे आभार सुद्धा मानलेले आहेत.